या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कागदापासून सोपे एरोप्लेन कसं बनवायचं पाहणार आहोत. हा आहे A4 साईजचा पेपर, एकदम सोपी पद्धत. तर बघूया, हा आहे A4 साईजचा पेपर आणि इथे अशी घडी घाला. अशा पद्धतीनं. त्यानंतर या बाजूला एक पेज आहे, ते असे इकडे घडी घाला. त्यानंतर इकडे पलटी मारा आणि इथे बरोबर समान भागाला फोल्ड करा. हे बघू शकता असे. त्यानंतर अजून एकदा सेम अशी फोल्ड करा. पुढे मागच्या बाजूने फोल्ड करा. आता बघू शकता अशाही पद्धतीनं होतं, परंतु याच्यापेक्षा अजून लहान आणि एकदम छान वाटणारं बनवायचं आहे. इथे अजून एक फोल्ड घ्या. या बाजूने परत एकदा फोल्ड करा. बघू शकता अशा पद्धतीनं खूप सुंदर असं हे झालेलं आहे विमान. आणि इथे वरच्या बाजूला चिकट टेप जरी लावली, पेपर चिकट टेप, आणि सिंपल पेपर प्लेन.